कौतुक करतात, कटुता हळूहळू संपण्यासाठी प्रयत्न होत आहेत.
Shiv Sena हा पक्ष असा आहे, हा संस्कार, संस्कृती आणि शिष्टाचार या त्रिसूत्रीवर काम करणारा पक्ष आहे. आम्ही सभ्यताही पाळतो, आम्ही संस्कार सांभाळतो, संस्कृती आणि शिष्टाचार राजकारणात. आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत. आणखीन पाच वर्ष आम्हाला विरोधी पक्षात काम करावं लागेल. राज्याच्या विकासामध्ये सत्ताधाऱ्यांपेक्षा विरोधी पक्षाचं योगदान फार मोठं असावं लागतं, असं आमचं संविधान सांगतो. शिष्टाचार म्हणून माननीय Uddhav Thackeray या राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले असतील तर त्यात राजकारण पाहण्यापेक्षा तुम्ही शिष्टाचार त्यांनी सांभाळला, प्रोटोकॉल ज्याला म्हणता तुम्ही, हे तुम्ही पाहायला पाहिजे.
मागील अडीच वर्षामध्ये त्या भेट झाल्या नाही, ते कौतुक झालं नाही, ते आता विधानसभा निवडणुकीनंतर होते, त्यामुळे हा प्रश्न येतो.
नाही नाही, असं नाही की तुम्हाला काय माहिती आहे संवाद होत असतो की नाही होत सत्ताधारी आणि विरोधी पक्षामध्ये सतत संवाद सुरू असतो. संवादाचे अनेक साधनं असतात आणि त्या साधनांचा वापर होत असतो. जसा सामनातून संवाद साधला, दैनिक सामनातून एक संवाद साधला, सरकारनं म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारलं असेल, एका बाजूला बीडसारख्या घटना घडतायत, तिकडे बंदुकीचं राज्य आहे, आम्हाला खात्री आहे ते बंदुकीचं राज्यही ते मोडून काढतील, पण त्यांनी सुरुवात जर गडचिरोलीपासून केली आहे आणि बीडमध्ये येणार असतील तर त्यांचं कौतुक आम्ही जरूर करू.
राऊतसाहेब
Eknath शिंदेचा आवडता जिल्हा आहे, मागच्या मुख्यमंत्री असताना ते गडचिरोली ते बोलले होते.
बघा, कोणाचाही आवडता जिल्हा नसतो. जमिनीत काय लागतंय आणि काय उगवतंय आणि काय पेरणी करून काय कापायला मिळतंय त्याच्यावरती तो आवडता जिल्हा असतो. मी मगाशी म्हणालो की Devendra Fadnavis त्या जिल्ह्याला पोलाद सिटी बनवू इच्छित आहेत मुख्यमंत्री, आणि आधीच जे राज्यकर्ते होते, मुख्यमंत्री होते, तर त्याच्या आधी ते मंत्री होते, तेव्हा त्यांनी गडचिरोली यासाठी मागून घेतलं होतं की तिकडला जो पोलाद आणि खाणीचा उद्योग आहे त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं हिंदीमध्ये ज्याला फिरवती म्हणतात, आणि त्यासाठी मी पूर्ण नाव घेत नाही, पण तिथे जे काही पांडव नेमले होते, पांडव हा ते कसं कौरवाचं काम करत होते हे महाराष्ट्राने पाहिलं आहे. म्हणून आम्हाला हा एक आशेचा किरण दिसला की गडचिरोलीमध्ये काहीतरी चांगलं घडत आहे, आणि जेव्हा महाराष्ट्रात चांगलं घडत आहे तेव्हा त्याचं कौतुक शिवसेना प्रमुखांनी वारंवार केलं आहे. आणि त्याच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचे आणि माननीय Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो.
राऊतसाहेब मुंबई आणि आसपासच्या परिसरात मराठी अमराठी हा वादाचा मुद्दा दिवसागणिक पेटताना दिसतोय. काल मुंब्र्यामध्ये एका तरुणाला
याला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे.
याला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे. मुख्यमंत्र्यांनी कठोरपणे मराठी माणसाचा हा अपमान म्हणून का नुसतं बोलून चालणार नाही, सहन करणार नाही म्हणून नुसतं बोलून चालणार नाही. ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही नक्षलवाद मोडणार आहात, ज्या कठोर पद्धतीनं तुम्ही बीडमधला दहशतवाद संपवणार आहात, त्याच कठोर पद्धतीनं मराठी माणसावरचं आक्रमण तुम्ही मोडून काढलं पाहिजे.
नाही, पण जी घटना घडली, एका फळ विक्रेत्याला मराठीत बोलायला सांगितल्यामुळे एका तरुणाला कान पकडून उठाबशा काढण्याची शिक्षा आणि त्याचं चित्रीकरण.
बघा, पद्धत चुकली अस-, पद्धत चुकत असेल, पण भावना लक्षात घ्या. या राज्यात राहणाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे. आम्ही उत्तर प्रदेशला जातो, आम्ही हिंदीतच बोलतो. दिल्लीत जाऊन आम्ही हिंदीतच बोलतो. बिहारला जाऊन आम्ही हिंदीतच संवाद साधतो, हे बरोबर आहे. पश्चिम बंगालला गेल्यावर सुद्धा आम्ही शक्यतो काही, अ, संवाद बंगालीतून साधण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला अभिमान आहे की त्या राज्याच्या भाषेची अस्मिता ही सगळ्यांनी टिकवायला पाहिजे.
राऊतसाहेब, पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच Sharad Pawar आणि भुजबळ हे एका व्यासपीठावर एकत्र येणार आहेत. आज कार्यक्रम आहे. भुजबळ ज्या पद्धतीनं अस्वस्थ आहेत, त्यांनी अस्वस्थता व्यक्तही केलेली आहे, न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.
बघा, हा त्यांचा राजकीय प्रश्न आहे, पण माननीय Sharad Pawar यांना तुम्ही राजकारणापलीकडे तोललं पाहिजे. सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भातल्या एका कार्यक्रमात जर दोन नेते व्यासपीठावर असतील तर त्यात राजकारण न पाहता सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. चला,
काश्मीरचे नाव आता कश्यप होणार आहे असं संकेत जे आहे ते अमित शहानी दिलेले.
नावं बदलून काय होतंय
ते सत्तर कटम देखील त्यांनी हटवलेलं असं देखील म्हणतात.
तर त्याच्यावरती फार बोलावं अशी स्थिती नाही. बरं, हो गया, बताइए.
बीडचे पालकमंत्री पद जे आहे ते अजित पवारांकडे.
नाही, तो संपला विषय.
सामना गटामध्ये आता.
आज जिस तरह से सामना में आपने सराहना की, Devendra Fadnavis का अभिनंदन किया, जिस तरह से गढ़चिरौली में उन्होंने विकास काम का उद्घाटन किया है, आ, कुछ अलग सुर इसमें दिखाई दे रहा है जिस तरह से इस इस, इस तरह का सराहना हुई।
देखिए, महाराष्ट्र संगीत का प्रेमी है. यहाँ बहुत से सुर मिलते हैं, कभी बेसुरे हो जाते हैं, लेकिन संगीत यहाँ हमेशा रहता है. और हमारे राजनीति में भी सुर और ताल हमेशा रहा महाराष्ट्र के. बात है कि Devendra Fadnavis की उनका जो हमने आज अभिनंदन किया है, सराहना की है, क्यों किया? एक अच्छा काम किया है सरकार ने. जरूर हम अपोजिशन में बैठे हैं, लेकिन हमारी महाराष्ट्र से नाता है, राज्य हमारा है. और इस राज्य में गढ़चिरौली जैसे जिले में जो नक्सलवाद है.
तर नाव न घेता संजय राऊतांनी Eknath Shinde यांच्यावरती टीका केली आहे. त्याचबरोबर गडचिरोलीतील फडणवीसांच्या कामाचं खासदार संजय राऊतांनी कौतुक केलंय. जे चांगलं काम करतात त्यांचं कौतुक करावं लागतं, करतोय असं देखील यावेळी खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. पांडव गडचिरोलीत काम करत नव्हते असं देखील यापूर्वी गडचिरोलीमध्ये पांडव नेमले होते अशी देखील टीका यावेळी खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर केली आहे.